नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या माध्यमातून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनाला उपोषणाला सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि या अन्नत्याग आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातल्या विविध भागातील आमदार खासदार त्यांना पाठिंबा देत आहेत आणि शेतकरी सुद्धा कर्जमाफीसाठी पाठिंबा देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातलं हे नवीन अपडेट काय आहे, याचबरोबर बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन आता सक्सेस होणार का नाही होणार, याचबरोबर बच्चूभाऊ कडूंचं जे काही मोझरी येथे आंदोलन उपोषण चालू आहे या उपोषणाचं नवीन अपडेट काय आहे, याचबरोबर सरकारनं काही गंभीर दखल घेतली आहे का नाही, या संदर्भात ही अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन निवडणुकीच्या कालखंडामध्ये दिलं होतं आणि हे सरकारने वचन न पूर्ण केल्यामुळे बच्चूभाऊ कडूंनी वारंवार आंदोलन केली आहेत आणि आता पुन्हा एक मोझरी येथे बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या उपोषणाचा एकच मूळ हेतू आहे, सर्वप्रथम शेतकऱ्यांची कर्जमाफी होय आणि कर्जमाफीच्याच विषयावर आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कर्जमाफी होण्यासाठी बच्चूभाऊ कडू उपोषणाला बसले आहेत. जसं की आपण जर पाहिलंच आहे की 2017ला पहिली कर्जमाफी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. त्या योजनेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. त्या योजनेअंतर्गत जवळपास 34,000 कोटींची सरकारने कर्जमाफी केली, परंतु ती 34,000 कोटींची कर्जमाफी झाली, परंतु अद्यापही त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे ते 6.5 लाख शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलं होतं. कर्जमाफीसाठी त्यांनी KYC केली, परंतु कर्जमाफीचे जे काही पैसे होते शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये ट्रान्सफर शासनाच्या माध्यमातून न झाल्यामुळे बँकांनीही ती कर्जमाफी तशी ठेवली आणि ती कर्जमाफी नाही झाली. मग ते 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये कर्जमाफीचे शेतकऱ्यांचे सरकारकडे पैसे थकलेले आहेत. याच नंतर दुसरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांनी 2019ला केली. त्या योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपये अद्यापही त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे सरकारकडे थकलेले आहेत. त्यामुळे या दोन्ही कर्जमाफीचा विचार जर केला तर 7,350 कोटी रुपये आणि प्रोत्साहनपर अनुदानाचे मिळून असे मिळून 8,000 कोटी रुपये जुन्या कर्जमाफीचे सरकारकडे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. त्यामुळे ही झाली जुनी कर्जमाफी. परंतु 2019ला आपण जर पाहायला गेलं तर 2019 ते 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे पैसे कर्जमाफीचे बँकांचे शेतकऱ्यांकडे थकलेले आहेत. त्यामुळे 2001 जवळपास मागे जे काही निवडणूक झाली विधानसभेची आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना मतं मिळवण्या, शेतकऱ्यांची मतं मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना वचन दिलं की आमचं जर सरकार परत निवडून आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देऊ आणि आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, आता बच्चूभाऊ कडूंचं उपोषण, आमरण उपोषण चालू आहे, आंदोलन सुरू आहे. यामध्ये आपण जर विचार केला तर सरकारने आता ही उपोषणाची दखल घेऊन जर कर्जमाफी केली तर या कर्जमाफीसाठी 2019 ते 2025 या कालखंडातले बहुतांश शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होतील असा हा आमचा अंदाज आहे. आणि जसे सरकारने जे काही सरकारने याच्या अगोदर सांगितलं होती कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे कर्जमाफीच्या डाट्यातून असं सिद्ध झालेलं आहे की आतापर्यंत शेतकऱ्यांवरती 35,000 कोटींचं कर्ज आहे. सरकारला जर ही कर्जमाफी करायची असेल तर 35,000 कोटींची कर्जमाफीची आवश्यकता आहे. त्यामुळे मित्रांनो 2019 ते 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज थकलेलं आहे. त्यामुळे जर शेतकऱ्यांची आता तुम्ही जर कर्जमाफीसाठी पात्र असाल तर तुम्ही जर 2019 ते 2025 या कालखंडातले शेतकरी थकीत म्हणून असाल तर तुमचं कर्ज 100% माफ होईल. याचबरोबर तुमचं आता तुम्ही ज्या बँका तुम्हाला शेतीवरती कर्ज देतात अशा बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं. तुम्ही जर सातबाऱ्यावरती कर्ज घेतलं असेल तर 100% तुमचं कर्ज माफ होईल. यामध्ये आता बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. मोझरी येथे आंदोलन सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातल्या मोझरी येथे त्यांचं आंदोलन उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला, या आंदोलनाला आपण जर पाहिलं गेलं तर राजेश टिकैत हे सुद्धा शेतकरी नेते मोठे आहेत, हे सुद्धा बच्चूभाऊ कडूंना काल दुसऱ्या दिवशी भेटायला आले. याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे नेते, आमदार असतील, काही खासदार असतील, तेही या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडूंच्या या आमरण उपोषणाला किंवा अन्नत्याग उपोषणाला, या कर्जमाफीच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि शेतकरी, विविध शेतकरी या आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा देत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मोझरी येथे गंभीर परिस्थिती झालेली आहे. सरकार आता लक्ष देतंय का हे सुद्धा तितकंच पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु कर्जमाफीसाठी एक इंचही मागे हटणार नाही असा पवित्रा बच्चूभाऊ कडूंनी घेतलेला आहे. त्यामुळे कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवूनच देणार असा पवित्रा बच्चूभाऊ कडूंनी आंदोलनाच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामुळे आंदोलनाची धसकी सरकारला 100% होईल आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय सरकार घेईल असं इतर माध्यमांच्या माध्यमातून कळत आहे. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी काही दिवसापूर्वी मीडियाला त्यांनी बोलत असताना त्यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना जे जे वचन दिलंय ते ते आम्ही वचन पूर्ण करणार, जसं की कर्जमाफीचं वचन दिलंय, कर्जमाफीचं वचन पूर्ण करणार, परंतु कधी करणार, कसं करणार, कोणी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार हे त्यांनी काय स्पष्ट त्या दिवशी काय भूमिका मांडली नाही. परंतु आता त्यांना भूमिका मांडणं महत्त्वाचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आता या आंदोलनाचा कुठेतरी त्यांना आंदोलनाचं कुठेतरी हे घ्यायला पाहिजे. त्यामुळे हे आंदोलनाचं दखल घेऊन या कर्जमाफीचा निर्णय सरकारने घ्यावा अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, मोझरी येथे जे काय बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्या आंदोलनाला मोठ्या संख्येने सहभागी व्हा, पाठिंबा द्या. कारण की हे जर पाठिंबा जर आपण आता जर नाही दिला तर कर्जमाफीचं भविष्यामध्ये असं काय आंदोलन होणार नाही असंही मला वाटतं. त्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा द्या, 100% आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. धन्यवाद.